iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया. घाटंजी तालुक्यातील पारडी नस्करी येथे हुतात्मा गोवारी स्मृती दिवस साजरा. घाटंजी तालुक्यातील पारडी नस्करी गावात आज गोवारी समाजातर्फे आज 23 नोव्हेंबर रोजी हुतात्मा गोवारी स्मृती दिवस साजरा करण्यात आला. 1994 साली नागपूर येथे झालेल्या गोवारी जमातीच्या मोर्चातील 114 गोवारी बांधवांच्या बलिदानाची आठवण म्हणून हा दिवस साजरा केला जातो. आजही गोवारी समाज आपल्या अस्तित्वासाठी आणि न्याय्य मागण्यांसाठी संघर्ष करत आहे. आजच्या दिवशी वर्ष 1994 मध्ये न्याय्य मागण्यांसाठी नागपूर विधिमंडळावर काढलेल्या मोर्चादरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीत 114 गोवारी बांधव हुतात्मे झाले. त्या शहीद गोवारींना श्रद्धांजली वाहणे आणि त्यांच्या बलिदानाची आठवण जपणे या उद्देशाने हा दिन साजरा केला गेला. यावेळी शहीद झालेल्या आदिवासी गोवारी बांधवांच्या स्मृतीस पारडी नस्करी येथील समाज बांधवाकडून पुष्पांजली वाहत श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. श्री कवडूजी कोहरे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन व स्मारकाचे पूजन करण्यात आले. यावेळी माणिकराव नेवारे, शालिक नेवारे, हरिभाऊ नेवारे, कवडूजी कवरे, राजू कवरे, विठोबा नेवारे, पुरुषोत्तम राऊत, प्रकाश राऊत, दिलीप वाघाडे, सुशांत वाघाडे, रामभाऊ नेवारे, श्रीराम कोहरे, साहेबराव कोहरे, अरुण शहारे, सूर्यकांत कोहरे, चंद्रकांत कोहरे, संदीप कोहरे, सुनील कोहरे, अनिल कोहरे, श्रीराम नेवारे, मनोहर वाघाडे, प्रशांत वाघाडे, रवींद्र कोहरे, अनिल नेवारे, विकेश कोहरे, अमोल नेवारे व समाज, तरुण, युवक आणि महिला उपस्थित होते. indianews28 यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी नितीन पवार.